नमस्कार मंडळी, स्वागत आहे दामिनी पाटील vlog मध्ये. आणि आज आम्ही चाललोय, कुठे चाललोय आपण? रुद्रा, कुठे चाललायस तू?
आलोंड्याला
कोणाकडे?
मामाका.
तुम्ही कुठे चाललात?
रुद्राच्या मामाकडे.
रुद्राच्या मामाकडे चालला तुम्ही?
हा.
आम्ही आता चाललोय जेवायला आलोंडेला. त्याच्यानंतर आम्ही आता नाईटला जाणार आंबिवली, तिकडनं मग जाणार वाडा आणि मग संडेला रिटर्न पालघर. मग काय ते
डॉगीना त्याच्यात आहेत गोल्या, एक हातचे गोल्या ना केल बनानाचे गोल्या आहेत त्याच्यात
बनाना शेपमध्ये, हार्ट शेपमध्ये. अजून कोणत्या कोणत्या शेपमध्ये?
बरेच आहेत.
हम्म
ते पण अजून एक स्ट्रॉबेरीच आहे, बरंच कोणते कोणते
हम्म हम्म
ते पण एकदम ऑरेंज कलरचे ना, त्या स्टारचा पण आहे गोले, स्टारचे गोले.
हम्म. अच्छा. गाडी कशी घाटात बंद पडते कोणाची काही कळतच नाही मला. जेव्हा बघावं तर एक तरी गाडी घाटात बंद पडलेली असते. हे इथे आपण गाडीला काय आला, दोन दोन गाडी बिघडून पडल्यात.
नाही, थांबवलंय.
मला वाटलं दोन दोन पडल्यात काय. नेमकी घाटातच ट्रॅफिक लागली ना. एक पुढे बस आहे, पुढे कंटेनर आहे. किती उशीर झाला घाटात आपल्याला?
गाडी चालवत.
आणि हा आमचा पालघरचा वाघोबा घाट. आणि बा माकडं कशी आहेत.
माकड माकड.
अरे माकडं कुठे गायब झाली? हा बाई ते एक आहे.
हे बघ.
कुठे गेले?
मंकी मंकी, हे बघ ना.
हा बघते ना मी, बघतेच आहे बाबू.
हो, दोन दोन मंकी आणि मग त्याचे बाबू पण आहे.
झाले तेवढेच होते तिकडे आहेत बाकीचे सगळे झाले.
तर त्याचे बाबू पण आहेत अजून.
हा मंकीचे बाबू पण आहेत. आणि ह्या घाटातला स्पेशल पॉइंट आहे जिथं सेल्फी करतात सगळे लोक मस्तपैकी. आणि आता आम्ही फायनली आमच्या घरी पोहोचलो. आणि बघा आमची मामी काय करायला लागली आहे. मस्तपैकी चिकन 65 बघू शकता तुम्ही, काय भारी दिसतंय. एकच नंबर असं चालू आहे तयारी इकडे जेवणाची, फुल तयारी चालू आहे. बघा हे माझ्या भावाने सगळं मिक्सिंग करून दिलं होतं, तो एक्सपर्ट त्याच्यात. आणि इकडे सुकी भाजी मस्तपैकी चिकनची. ही आमची मावशी बघा कशी बडबड करत बसली. लाडू अक्षरशः हिने कापायला लावलं बोल.
मग काय करू, एवढी माणसं आहेत, आखाला कुठे देते?
म्हणजे आखायला किती तासावर तू दोन तुकडं करायचं, कापतेस कशाला तू?
नको नको नको, कापून सिस्टम ती एक ती डाकिवलीवाली सिस्टम मध्ये त्यांच्या घरात ते सिस्टमच ना नाही.
दाखवलेली नाही ही, ही मलवाडा सिस्टम आहे, तुला नाही माहित.
ही डाकिवलीवाली तुला मी सांगते, ए बघ लिंबू.
तो थंडाच प्यायचे माझे.
जा करून ये, जा हात धुवा आधी बाथरूम मध्ये. आणि इकडे यांच्या सगळ्यांचं जेवण झालं आहे, आमचं बाकी आहे. मी पण अजून बाकी, मी पण आता जेवते. मी रुद्राला भरवत होती थोडं, सो त्यामुळे मी पण मागे आहे. आता मी पण जेवायलाच घेते. हे बघा सगळे गप्पा मारत बसलेत, सगळं आवरून आता त्यांचं सगळं जेवण, सगळ्यांचं जेवण झालेलं आहे. आता आम्हाला उशीर झाला. आता आम्ही आंबिवलीला जाणार आहे जेवल्यानंतर. आम्हाला निघायचं आहे लगेच थोड्याच वेळात आंबिवलीला जायचं आहे, कारण की आम्हाला दुसऱ्या दिवशी जायचं आहे पुन्हा इकडे जायचं आहे, वाड्याला जायचं आहे, थोडं काम आहे सो म्हणून त्यामुळे.
आणि बघा, सगळे गप्पा मारतायत. आणि आता आम्ही ऑन the वेत आम्ही चाललो आता आंबिवलीला. तर चला, भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. आता उद्याचा व्लॉग आमच्या आंबिवलीच्या घरातून स्टार्ट होईल. ठीक आहे. तर सगळ्यांनी लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला. जे लोक फर्स्ट टाईम आलेले आहेत, त्यांनी अजून आपले व्हिडिओज, व्लॉग्स बघितले नसेल, त्यांनी बघून घ्या. ठीक आहे. धन्यवाद सगळ्यांना. Thank you so much. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल धन्यवाद आणि नेक्स्ट व्लॉग बघायला विसरू नका. Thank you.